दिनांक 22 डिसेंबर 2024 रोज रविवारला भगिनी निवेदिता योग वर्गामध्ये फेस योगा आणि पाठीच्या मणक्याचे विकार दूर करण्यासाठी मुख्य योग शिक्षिका कविता मोडकेरे यांच्या मार्गदर्शनाखाली कृती केली गेली. हिवाळ्यामध्ये चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी आणि कांती कशी सुंदर ठेवावी याविषयी प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. तेलद्वारे चेहऱ्याची मसाज करून सुंदर चेहरा अधिक सुंदर कसा ठेवावा यावर छान मार्गदर्शन करण्यात आले आणि ते सर्व साधकांनी उत्तम पद्धतीने केले. त्याचप्रमाणे उठता बसता पाठीच्या मणक्यांचा जो त्रास आपल्याला जाणवतो, त्यासाठी दुपट्ट्याच्या सहाय्याने आपण सरळ सरळ कसे ठेवू शकतो, यासाठी त्यांनी या वर्गाचे भारत स्वाभिमान प्रभारी सुधीर बावनकुळे यांच्यावर कृतीद्वारे सर्वांना प्रयोग करून दाखविले आणि सर्वांना करण्यास भाग पाडले. वर्गामध्ये नेहमीच वेगवेगळे प्रयोग होत राहतात. यासाठी या वर्गाचे सोशल मीडिया प्रभारी प्रणाली सावरकर यांचेसुद्धा मोलाचे सहकार्य लाभत असते. अनेक योगप्रेमी आवर्जून आपल्या आरोग्याची काळजी घेत असतात.